भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव प्रशांत रंगनाथ निपाने आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात माझे आई, वडील, मोठा भाऊ, दोन ताई आणि मी असे आम्ही एकूण सहा सदस्य आहोत. मार्गात येण्याचा अगोदर माझ्या मोठ्या ताईची प्रकृती बरी राहत नव्हती. आमची परिस्थिती खूप खराब होती. माझ्या मोठ्या दादाने शाळा सोडली व काम करण्यास सुरुवात केली. माझे वडील करण कोठारी ज्वेलर्समध्ये काम करीत होते आणि भाऊ करण कोठारी ज्वेलर्समध्ये चालक होता. माझ्या मोठ्या ताईच्या मागे सुद्धा खूप बाहेरचे लागले होते. तिचे सतत पोट खूप दुखत राहायचे. तिला तात्पुरता आराम व्हायचा. आता माझ्या ताईचे लग्न झालेले आहे आणि ती आता खूप सुखात आहे. आमच्या घरी देवी देवतांना खूप मानायचे. माझ्या आईच्या अंगात देवी यायची तरी पण आईच्या डोळ्यांनी काही दिसत नव्हते. आम्ही खूप पूजापाठ करायचो. नवरात्रमध्ये आम्ही अष्टमीचे घट बसवायचो, भजन करायचो. एके दिवशी माझ्या लहान ताईची प्रकृती खूप खराब झाली. अकरा मार्च दोन हजार एकोणीसला सोमवार दिवस होता. आम्ही सगळे सकाळी उठलो व कामाला जाण्याची तयारी केली. माझी लहान ताई आईला म्हणत होती की कामाला जात नाही का? वेळ झाली आहे, लवकर जा. तेव्हा ताईची प्रकृती बरीच होती. मग दुपारी बारा वाजतापासून तिला पोटात दुखणे सुरू झाले, त्यामुळे ती पोट दुखत आहे म्हणून खूप ओरडायची, रडायची. परंतु आम्ही सगळे कामाला जात असताना ताई घरी एकटीच राहायची. एकदा अचानक पोट दुखत असल्यामुळे ती रडत रडत मागच्या एरियामध्ये माझी मोठी आई राहत होती, त्यांच्या घरी गेली व दारामध्ये पडली. ऊन असल्यामुळे जागा गरम होती. ताई खूप जोरात तिथे पडली आणि त्यांच्या घरचे सगळे बाहेर आले. ताईला उचलून आतमध्ये नेले. तेव्हा मला फोन आला की तुझ्या ताईची प्रकृती खूप बिघडलेली आहे. मी आईला सांगितले ताईची प्रकृती खूप खराब आहे. मग आई ताबडतोब घरी गेली. तेव्हा ताईला दवाखान्यात नेले होते. डॉक्टरांनी औषध दिली. ताईला तात्पुरता आराम झाला. माझे वडील ताईला दवाखान्यात न्यायचे पण कुठलीही बिमारी दिसायची नाही. सोमवारच्या दिवशी ताईला रात्री अचानकच खूप दुखायला लागले. तिला आम्ही रात्री मेयोमध्ये भरती केले. सोनोग्राफी व एक्सरे काढण्यात आला पण अहवालामध्ये कोणतीच बिमारी निघाली नाही.
दोन तीन दिवस तिला दवाखान्यात ठेवण्यात आले. काही दिवसात आराम झाला व तिला घरी आणले, परंतु पुन्हा दवाखान्यातून आणल्यावर तिला आणखी पोटात दुखणे सुरू झाले. त्यानंतर आम्ही बुटीबोरीला गेलो. तिथे एक व्यक्ती साईबाबाचे भक्त होते. त्यांनी धागा, लिंबू हे सगळे करून दिले. घराची बांधणूक केली, तरीही आराम काही झालाच नाही. मग आम्ही त्या साईबाबाचे भक्त त्यांना फोन केला. त्यांच्या मुलांनी फोन उचलला तर त्यांच्या मुलगा म्हणायचा की वडील झोपले आहेत, तुम्ही सकाळी फोन करा. त्यावेळेस ताईची प्रकृती खूप गंभीर व खालावून गेली होती. आम्हाला काहीच सुचत नव्हते काय करायचे काय नाही. मग आम्ही तसेच सगळेजण बफेरा गावाला निघायची तयारी केली. आम्ही रात्री बारा वाजता निघालो. पूर्ण प्रवास करतपर्यंत ताईच्या पोटात दुखणे चालूच होते. तिथे एका मुलाच्या अंगात देवी येत होती. आरतीला वेळ असल्यामुळे त्यांनी लिंबू व तीर्थ बनवून दिले. मग आम्ही घरी यायचा वेळेस ताईला आराम झाला. घरी येईपर्यंत ताईला झोप लागली. दुसऱ्या दिवशी मंगळवारी ताई बरीच होती. मग पुन्हा बुधवारला रात्री सकाळचे दहा वाजून तीस मिनिटे वाजतापासून ताईच्या पोटात आणखी दुखणे सुरू झाले. तिच्या पोटात सुई सारखे टोचत होते. ती त्यावेळी बेशुद्ध होती. आम्ही आमच्या भाऊजीला बोलावले. ते शेवटी कंटाळून म्हणायचे की घरी आणल्यावर हिची पोटदुखी चालू असते. मग आता करायचे तरी काय? माझ्या ताईला शुद्ध नसल्यामुळे तिला सगळे नाव विचारायचे. कारण माझी ताई खूप वेगळ्या प्रकारची झटके द्यायची. तू कोण आहे? तुला काय हवे आहे? अशी माझी आई विचारायची. तेव्हा ताई म्हणायची की मी तुमची मुलगी पायल आहे, मला असे का बर विचारता? मग आणखी बफेरा या गावी नेले, आरती मिळाली. तर तिला तिथे विचारण्यात आले की तू कोण आहे? ताई म्हणाली, माझे नाव पायल आहे. मग तो मुलगा ज्यांच्या अंगात देवी आली होती ते म्हणायचे की एकवीस वातीचा दिवा शांत करा व ही विधी पूर्ण करा, हिला आराम होऊन जाणार. मग आम्ही पुन्हा फोन केला. आम्हाला विधी सांगितली, आम्ही पूर्ण केली, तरीही ताईला आराम नाही, आणखी पोट दुखणे जास्ती झाले होते. होळीच्या पाडवाच्या दिवशी बारा वाजतापासून पोटात सुई टोचायला सुरू झाले. डोळे बाहुली सारखे काळे झाले, कारण डोळ्यांवर बाहुली दिसत होती. हातपाय थंडे झाले व ताई पूर्णपणे पिवळी पडली. दोन तीन वेळा बेशुद्ध झाली. ताई बेशुद्ध झाल्यामुळे तिचे हात पाय घासण्यात आले. तिला आवाज द्यायचे तरीही तिला शुद्ध येईना.
माझी आई खूप घाबरून गेली, खूप रडायची. तेव्हा आईच्या मुखातून शब्द निघाले, परमात्मा एक, मार्गात प्रवेश घ्यायचा. जर माझ्या मुलीला आराम होईल तर आम्ही मार्ग घेऊ, असा शब्द दिला. आमच्या घराकडे माझे मानलेले मामाजी आणि आत्या हे सुद्धा मार्गात होते. माझे काका आणि काकू हे सुद्धा मार्गात होते. आमच्या घराकडे एक सेवक त्यागी होते, श्री चोले काकाजी हे घरी आले. आईने त्यांना म्हटले की मुलीला आराम पडेल तर आम्ही मार्ग घेऊ. त्यांनी ताईला एका तासामध्ये तीन वेळा तीर्थ बनवून दिले. ताईला आराम झाला नाही. मग चोले काकाजींनी मार्गदर्शक श्री वासुदेवजी पडोळे यांना फोन केला. त्यांनी काकाजींना ताईच्या प्रकृतीबद्दल सांगितले की मुलगी सिरियस आहे आणि वाचण्याच्या कंडिशनमध्ये नाही. मी तीर्थ बनवून दिले, परंतु आराम झाला नाही. मार्गदर्शक काकाजी म्हणाले की मी आता चर्चा बैठकमध्ये आहे, तुम्ही मुलीच्या वडिलांना सांगा बेचाळीस वेळा फुंका मारून तीर्थ बनवायला. मग मी बघतो असा कसा आराम नाही होत. पडोळे काकाजी म्हणायचे की बाहेरचे समोर आहे व बिमारी लपलेली आहे. मग माझ्या वडिलांनी ताईला बेचाळीस फुंकाचे तीर्थ बनवून दिले. त्यावेळी दवाखान्यात भरती होती. माझ्या ताईला आराम झाला होता. पोटात दुखणे कमी झाले होते. फक्त तिच्या डोळ्याने बरोबर दिसत नव्हते. मग माझा दादा माझ्या आई वडिलांना मार्गदर्शक पडोळे काकाजी जवळ घेऊन गेला. तेव्हा त्यांनी सांगितले की घराची साफसफाई आणि देवी देवतांचे फोटो सगळे विसर्जन करा, मग मार्ग घ्यायला या. वडील आणि मी साफसफाई केली. माझी आई माझ्या ताईकडे होती. मग माझ्या ताईला पाच वाजता सुट्टी झाली व तिला घरी आणले. आम्ही दुसऱ्या दिवशी कार्य घ्यायला गेलो. आम्हाला अकरा दिवसाचे कार्य दिले. अकरा दिवसांच्या कार्यामध्ये माझ्या ताईची प्रकृती बरी झाली. तिच्या डोळ्याने आता बरोबर दिसते. माझ्या आईच्या हातापायाला सुजन यायची ते या कार्यामध्ये आराम झाले. मला रात्री बारा नंतर चक्कर यायचे ते सुद्धा बंद झाले. आता आमच्या घरी सगळे सुखरूप आहेत. आम्ही या मार्गाशी जुळलो नसतो तर दुखताच राहिलो असतो. महानत्यागी बाबा जुमदेवजी सारखे सद्गुरू आम्हाला मिळाले नसते तर आमच्या कुटुंबात दुःखच राहिले असते. आता आमच्या कुटुंबात सर्व सुखी समाधानी आहेत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
नमस्कार. नाव प्रशांत रंगनाथ निपाने. पत्ता राणी सतीनगर, भांडेवाडी, पारडी, जी नागपूर. मार्गदर्शक श्री वासुदेवजी पडोळे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.